श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज काही स्वामी विचार, स्वामी संदेश आहेत जे आपल्याला जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. असे स्वामींचे मी चार अमूल्य असे विचार संदेश आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले दत्त अवतारी सिद्ध गुरु. त्यांचे शब्द म्हणजे दिव्यतेचे बीजच आहे. त्यांच्या प्रत्येक वाक्यामध्ये अनंत अर्थ आहेत, जे आपले मन, बुद्धी आणि आत्मा यांना जागवतात. तर चला तर आज मग आपण जाणून घेऊ की श्री स्वामी समर्थांचे हे चार अमूल्य विचार तो आपले जीवन बदलून टाकणारे आहेत, ते आपण जाणून घेऊया. नंबर 1 असा अमूल्य संदेश विचार आहे स्वामींचा की श्रद्धा ठेवा, संकट नाहीशी होतील. तर याचा अर्थ असा की स्वामी म्हणतात ज्याचं मन शुद्ध त्याच्या पाठीशी मी कायम उभा असतो, असे स्वामी सांगतात. आणि संकट, अडचणी, अपयश या सगळ्या गोष्टी पिऊन टाकतात श्रद्धा आणि नामस्मरण. आपण श्रद्धा आणि नामस्मरण केलं तर ह्या सगळ्या अडचणी, संकट हे सगळ्या गोष्टी ते पिऊन टाकतात. त्यामुळे तुम्ही फक्त मनापासून ओम श्री स्वामी समर्थ म्हणत राहा, आपल्या देवावर श्रद्धा ठेवा, मार्ग आपोआप तयार होतात. आता स्वामींचा दुसरा विचार काय आहे की आपलं कर्म चांगलं ठेवा, फळ स्वामी देतील. आता स्वामी म्हणतात तुमचे कर्म चांगले ठेवा, तुम्ही फळांची अपेक्षा करू नका. तुम्ही चांगले कर्म ठेवले तर तुम्हाला फळ आपोआप भेटून जाईल. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं आहे की मी ज्याच्याजवळ जातो तो चांगलं वागतो, त्याच्या जीवनात बदल घडतात. पण स्वामी सांगतात जीवनात कोणताही कार्य करताना प्रामाणिक राहा, कुणालाही दुखवू नको, कोणाशीही वाईट वागू नको, कारण कर्म हेच आपली खरी पूजा आहे, असे स्वामी सांगतात. म्हणून आपल्याला सांगत असतात स्वामी महाराज, चांगले कर्म करा, त्याचे फळ तुम्हाला भेटून जाईल. महाराजांचा हा संदेश आपल्यासाठी खूप अमूल्य असा आहे. तर महाराजांचा तिसरा संदेश काय आहे की ते म्हणतात घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य ऐकल्यावर तर आपल्याला अशी एक एनर्जी येते, सगळ्यांसाठी एक ताकदच आहे हे त्यांचं संदेश म्हणजे, त्यांचं वाक्य म्हणजे सगळ्यांसाठीच ते वाक्य खूप महत्त्वाचं असतं. त्यांचा एक ते आपल्या कानी पडलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं हे ऐकलं ना एक आपल्यात एनर्जी तयार होते, आपल्याला कशाचीही भीती वाटत नाही. तर स्वामी समर्थ महाराज म्हणतात की मी आहे, मी पाहतोय, मी आहे, मी पाहतोय, तू फक्त चालत राहा, असे स्वामी आपल्याला सांगतात. जेव्हा आपल्याला वाटतं की सर्व काही संपलंय, तेव्हाच स्वामींचा हात आपल्या पाठीशी लागतो, आपल्या डोक्यावर त्यांचा आशीर्वाद मिळतो आपल्याला. असं बऱ्याच स्वामी भक्तांसोबत होत असतं. जर तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल स्वामी भक्तांना तर जरूर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
तर स्वामी म्हणतात, धीर धरा, संकटही तुमचं बळ वाढवायलाच येतात. स्वामी म्हणतात, तुम्ही धीर धरा, संकट आली म्हणून डगमगू नका. संकट हे आली ना तर ते तुमचं बळ वाढतं. संकटामुळे संकट हे तुमचे बळ वाढवण्यासाठीच तुमच्या जीवनात येत असतात. त्यामुळे संकटांना घाबरू नका. संकटाला आपण सामोरे गेला तर संकटे आपल्या समोर नाहीशी होतात. स्वामी म्हणतात, जर तुम्ही संकटाला ठामपणे त्याच्या सामोरे गेलात तर ती संकटे तुमच्या जीवनात राहत नाहीत, ती संकटे तुमच्या जीवनातून नाहीशी होतात. आणि स्वामी आपल्याला आपल्या पाठीशी आहेतच, त्यामुळे संकटाला न घाबरता सामोरे जायचं, श्री स्वामी समर्थ म्हणायचं. स्वामी आपल्याला बळ देतात, त्यामुळे संकटाला अजिबात घाबरायचं नाही. स्वामी म्हणतातच, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे न घाबरता सगळे संकटांना आपण तोंड द्यायचं. तर स्वामी समर्थांचा चौथा संदेश काय आपल्यासाठी अमूल्य असा आहे की तुम्ही जर गुरुची कृपा हवी असेल तर नम्रता अंगी बाळगा. स्वामी म्हणतात, जर गुरुची कृपा हवी असेल तर नम्रता अंगी बाळगणे खूप गरजेचे आहे. नम्रता अंगी बाळगा याचा अर्थ असा होतो की स्वामी म्हणतात, अहंकार हा भक्तीचा शत्रू आहे. तुम्ही जर जीवनामध्ये अहंकार केला तर भक्ती नाहीशी होते, तो भक्तीचा शत्रू आहे. असंही आपल्या अहंकार आपल्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीच्या सामोरे आडवाच येतो. अहंकार नसला पाहिजे. मित्रता असो, नातेवाईक असो, आपण कशामध्येही अहंकार जर केला तर आपल्या ते आपल्या आडवच येतो. त्यामुळे भक्तीही असो, भक्तीमध्ये जर अहंकार आला तर आपली भक्ती नाहीशी होते त्याच्यामध्ये. त्यामुळे स्वामी म्हणतात, नम्रता अंगी बाळगा, त्यामुळे गुरुची कृपा तुमच्यावर होईल. जो नम्र राहतो, सेवाभाव ठेवतो, त्यालाच गुरुची कृपा मिळते. जो भक्ती करताना नम्र राहतो, गुरुचा आदर करतो, अहंकार सोडून देतो, त्यालाच गुरुची कृपा लागते असं महाराज सांगतात. त्यामुळे आपण अहंकार केला नाही पाहिजे. भक्तीत तर नाहीच नाही, पण आपल्या जीवनातही आपण अहंकार केला नाही पाहिजे. आपण छोटे असो, मोठे असो, नीच उच असं न करता, अहंकार न करता आपण आपल्या नॉर्मल जीवनामध्येही वागलं पाहिजे, ते आपल्यासाठी चांगलं आहे. आणि स्वामी भक्तीमध्ये किंवा तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करत असाल किंवा कशासाठीही अहंकार हा आडे आला नाही पाहिजे. अहंकार आपल्यासाठी एक विषप्रमाणे असतो, त्यामुळे अहंकार जीवनात कुठेही आणू नका. आपल्याला गुरुचा आशीर्वाद, त्यांची कृपा आपल्यावर असावी असे वाटतच असेल तर भक्ती करताना अहंकार हा मध्ये आला नाही पाहिजे असे स्वामी सांगतात. स्वामी म्हणतात, आपण मोठे न हो, आपण मोठे नाही, गुरु मोठा आहे, हे आपण मनात ठेवलं पाहिजे व गुरुवर आपली श्रद्धा असली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे स्वामी महाराजांचे हे संदेश, आपल्या विचार आपल्याला जीवनात महत्त्वपूर्ण आहेत. हे तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.